बरे झालं मला माझ्या अंगावर पडला होता का हो असला नवर देव कसला आणला या गुरावानी मारायला लागला काका मंगलाष्टिका म्हणता माझं काउंट घेतला जर आज ना हंड्रेड नसते तर या प्रदर्शन जर या लोकांनी बघितलं असतं तर कसं झालं असत तांदूळ पडला असत्यावर तसं नाही मला बी नव्हतं आहे का चचकीला मंगलाष्टिका म्हणतो आणि सचकीनं तुम्हाला सोडून देतो हा जरा संडास <laughs> घेऊ का संडास करून वेगीन घ्यायचे संडास तुम्ही संडास करा आणि नाव हो वराड जेवत बसल वडील अहो काय तुमची सांगण्याची पद्धत आहे गाजली आ काडी का काडी कशाला का का नर्डे शेकाव लागतोय आवाज चालत नाही इतू तू घालू बाई हा मजा असं जरा छटावर निर्मात्या निर्माण तोंड धु हा मग ते द्या

या गावात काय भीक मागून खातो होता रे ओ मंगलाष्टिका का म्हणतो चांगली असल्या मंगलाष्टिका असती का बायको का मला विश्वास नाही बघ रुपया मला काय माहित आहे सिंधू सर त्याच्या मुला गोदावरी नर्मदा शुभमंगल समोर्या हो लग्नाचा शिवमूर्त अति सुंदर पार पडलेला आहे बेस्टच नवरा नवरीने एकामेकाची नावं घेतली हो पाहिजे हो। त्या अगोदर काकाने दोघाची मारली पाहिजे आता तू तू नाव घ्या नाव एकामेकाने एकामेकाच म्हणलं लग्नाच्या आधी तुझं तुझ्या नावनं उद्घाटन केलं नाव तिकडं घ्या नवरी बाय नाव नाही नाही नाव तिकडं असत बायकोची बाजू पडकी असते बायको घ्यायचं आहे महादेवाच्या पिंडीवर वेल्याला पाणी घालती वाकून आणि तुमचं नाव काय गैरे सुवाशा असलं नाव असतं का कुठं आता आय ठेवलं गाव सारं म्हणतय मला घ्या घ्या नाव काय तुम्ही मादेवाच्या पिंडीवर द्राक्षीचा होईल वेल। द्राक्षेच्या वेलाला पाणी घालती वाकून मंद पाटळे तुमच्या रूपाखाली मी गेले झाकून क्या भात आहे कांदा क्या चांगलं नाव का म्हणलं भात आहे आता नवरीने नाव घेतलं तस नवरदेवाने हे नाव घेतलं पाहिजे आता माझ्यावर आलं मला लाज लागते हो जायचं सामान आहे करावं तुमच्याकडे बायका कशाला असते त्या बाया माणसाची रुढी असते बाया माणसानं लाजलेलं जमत असतं गाड्या माणसाची गड्या माणसाला शोभत नसतं तुम्ही नाव घ्या घ्यायचं नाव नाव घ्या हे बैलाच ध्यानात आलं माझ्या का जागेवर आता मैजमान अशी पुट आहे त्यांना समोर होतो सोपांत होतो कुलूप आमचा दोघांचा ठिकायचा अरे हसर ये मग तर जुळलं पाहिजे लागलं नाही रे जेव असलं नाव सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर तालुका सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर तालुका पंढरपूर तालुक्यात तावशी माझं गाव पंढरपूर तालुक्यात तावशी माझं गाव आरशात कुंकुल ती कलावती तुझं नाव वाटे बच्चे बच्चे इसका मतलब क्या होताय नवरा होता है ते काय नाही समजारे समज्या या इलाका का तुम्ही झाली कशी तरी इडीवाकडी गाऊन आपण करून दाखवली पण आता नाव कुरवला किंवा कुरवली नसल्यानंतर नाव एक घ्यावं लागतं कुरवल्या नाव घेतलं मोठा मोठा नाव येते मरता नाही टाकला पत्ता सा खायक लागायच काय डबा वाटला मी म्हणाल सुंदर मी नाव म्हणणार मी म्हणाल असं तुम्ही म्हणायचं इकडल्या बाजूला बायकोच्या बाजूला तुम्ही कशाला मी म्हणाल असं तुम्ही म्हणायचं दोघांनी मी नवराय तुम्ही इकडं व्हा तसं नाही मी गाठीला लावला उदा म्हणून बरोबर समोर होता सोपा समोर सोफा त्याच्यात एक पारका सोपा त्याच्यात एक पारका सोपा किती सोपा आहे ते एखादं लांब लांब नाव असतंय पण झालं तिसरा सोफा होता आता त्या चौथ्या सोप्यात एखादा रेल्वेचं स्टेशन आहे का मध्ये त्यात एक बारका सोपा त्यात एक बारका सोपा त्यात होते एक बारकी देव त्यात होते एक बारकी देव त्या दिवळीचा निघाला पोपडा त्या देवळीचा निघाला पोपडा आणि आमच्याकडनं लगीन लावून घेणाऱ्यांच्या आईचा खेकडा धरा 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 माझ्या आईला नामा गडदू त्याला जेवाय दिसलं नाही ते आपला निघून गेला या म्हणून जाऊ दे हे बघ पिढा गेली आपल्या बी मागची झालंय लग्न येड वाकड आता जाऊया चला आपल्या घरला जाऊ का मामा